नमस्कार मंडळी, मी Nik Madhavi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतोय. आणि आज आहे तारीख 1/1/2024, म्हणजेच नवीन वर्ष. सर्वांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर चला तर मंडळी, आपण आता या वर्षाची सुरुवात आपण करूया एका नवीन कॉलनी, म्हणजेच आपण चाललोय आज कॉलला, म्हणजे आपल्या मोठ्या माणसा वाली कोली ब्रदर्स ग्रुप चाललेला आहे आता जागरणाच्या कार्यक्रमाला, म्हणजेच ऐरोलीला, जिथे आपण लास्ट टाइम गेलो होतो. तुम्हाला मी त्याची व्हिडिओ टाकली होती की त्यांच्या घरामध्ये एकवीर देवीचा एकदम कट टू कट तोच मुखवटा आहे, म्हणजे जसा आहे तसा मुखवटा आहे, म्हणजेच निलेश भाऊ गवस यांच्याकडे आपण आता चाललोय कॉलसाठी ऐरोलीला. तर चला तर मंडळी, भेटूया आपण आता खाली कोण कोण येते आपल्यासोबत कॉलला, कोण कोण येतात, तर इको घेत आहेत की आपली रिक्षा वगैरे कोण घेतात तर. आणि इथे आलेले आहेत दोघं जण, हे कार्टून आणि हा यो पण येणार आहे, आता तो खातोय बिस्किट. सो आज सायनिशला पण घेऊन जाणार आहे मी कॉलला, कारण नवीन वर्षाची सुरुवात त्याचं पण संगीतमय काहीतरी व्हावं म्हणून मी त्याला घेऊन चाललो आजचा दिवस कॉलसाठी. चला तर मंडळी, भेटूया थोड्या वेळाने आपण पुढे, म्हणजे आपली पब्लिक भेटल्यावर. चला कंटिन्यू राहा आणि माझ्या ब्लॉगची मजा घ्या. हा भुन्या एकटा एकटा बडबडते गाणी. सोबत आमच्या आज आलाय सायनिश. सायनिश, गाणी बोलणार तू? हा भाई, नाही येतात का गाणी तुला बोलता येतात? बघूया चल. सो मंडळी, अजून आपली पब्लिक आली नाही. हीच गाडी आपली जायचं याच्याने अशी अजून आली नाही कोण. गाडी फिरून ठेवली आहे संकेतनी. चला संकेतच्या घरी जाऊया. तुम्हाला माहिती आहे का कधी बड्डे? तुमचा बड्डे कधी आहे? तुम्ही सांगा ना कुठे आहे, कधी आहे? <laughs> सो आम्ही आता आलोय संकेतच्या घरी आणि हे बघ, ही आमची माहिती असेल ना, ओळखत असेल ना, <laughs> ही वाघाची आई आणि ही वाघाची पोरी आणि ती वाघाची बायको आणि आपली सगळी जनावरं बसलीत. यो बघ. कोण येऊ ना, त्याने मनोरीला गाजवलंय. तुम्हाला तो ब्लॉग मी ब्लॉग सॉरी ती व्हिडिओ मी टाकेन नक्की. देशील ना व्हिडिओ मनोरीची? हां ठीक आहे. चला मंडळी, आता आम्ही निघतोय. सो भेटूया गाडीमध्ये. तर पुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. ही एवढी मेहनत असते, तुम्ही बघू शकता. आपण सामान रोजचं घेऊन जातो, आणतो. हे बघा भाऊ, उलटा फिर कसा, हे असं आम्हाला घेऊन जायला लागतं. ही मेहनत असते भरपूर आणि तरी आम्हाला लोक बोलतात आम्ही ऑर्केस्ट्रा वाजवतो. <laughs> काय भाऊ, काय बोलशील याच्यावर तुला?
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे मला काय बोलायचं आहे, तर एक मिनटं मी पुन्हा असा येतो. तर मला काय बोलायचं आहे की आमच्यावर जळण्यापेक्षा बरोबरी करा.
जळणारे राग झालेत, खाक झालेत, नवीन वर्ष सुरू झाले, जळू नका, बराबरी करून दाखवा. काय बोलतो?
बरोबर आहे, परफेक्ट.
जे आम्ही करतो तुम्ही पण करा.
ऑर्केस्ट्रा वाजवतो.
काय बोलतो?
कारण आम्ही ऑर्केस्ट्रा वाजवतो.
वा, आमच्या गावामध्ये किंवा अशी काही आमची चांगली जी फ्रेंड्स आहेत होती, ते सांगतात आम्ही ऑर्केस्ट्रा वाजवतो. सो तुम्हाला पण असं वाटत असेल तर तुम्ही पण सांगा. कसं आहे, नवीन पिढीला जुन्या गोष्टी सांगणं आणि करणं आणि त्याच्यासोबत काही नवीन गोष्टी पण दाखवणं, सो हे आमचं कर्तव्य आहे.
नवीन
जुन्या नाही नाही जुन्या गोष्टी तर आपण करतो, जुनी गाणी तर ही आपण बोलतोच, पण आता ट्रेंड चालू आहे इंस्टाग्रामला जी गाणी येतात व्हायरल होतात, मग ती घेतली म्हणजे आम्ही ऑर्केस्ट्रा वाजवतो असं नाही ना होत. काय बोलतो? ती घेणं आता एक पब्लिकला काहीतरी नाचायसाठी साध्या ठेक्यातली, हलक्या ठेक्यातली, स्लो ठेक्यातली गाणी असतात, काही गाणी असतात फास्ट ठेक्यात. आता कोणाला नाचायचं आहे तर आम्ही त्याला हलक्या गाण्यात नाही ना वाजवू शकत. सो मंडळी चला तर आता जास्त वेळ होईल, मी माझ्याकडे भरपूर आहे बोलायसाठी, पण मी आता जास्त बोलणार नाही. आम्ही आता निघतोय. सो तुम्ही आता भेटूया डायरेक्ट ऐरोलीमध्ये. थोडं जर मध्ये मी उतरलो तर मी तुम्हाला दाखवेन. चला कंटिन्यू राहा.
माते की शीतलादेवी माते की गणपती बाप्पा माऊलीचा येळकोट येळकोट, आनंदाचा
जय, जय, मोरया, उदय उदय, जय मल्हार, येळकोट, आय भवानीचा. चला, सो आम्ही आमच्या या वर्षाचा पहिला कॉल वाजवायला चाललोय. सकाळचे वाजलेत 11 आणि चला तर मंडळी भेटूया आपण ऑर्केस्ट्राला, म्हणजेच आपल्या कॉलला. सो मंडळी, काही गोष्टींबद्दल आता आपल्याला थोडं सांगणार आहे की त्याला त्याच्या मनात असं काय होत आहे की चला तुम्हाला माहिती असेल नसेल मला माहिती नाही, पण काही गोष्टी घडतात, घडल्यात आणि घडणार आहेत. सो हे बघा आपली दोन माणसं चालली आहेत पुढे, ॲडी आणि करण. तर संकेत, तू काय सांगशील या सगळ्या गोष्टींबद्दल, जी निंदनीय गोष्ट आपल्या म्हणजे आपले जे स्नेही बोलतात किंवा वेल विशर ज्यांना बोलतात ते आपल्याबद्दल जे बोलतात त्याच्याबद्दल
ते पहिल्यापासून आपले वेलविशर राहिलेत, पण त्यांचं कसं झालंय का, जळू नका रे, म्हणजे प्रत्येक गोष्टीची पण एक काही असते. आता मी काच कला बंद केली तर जरा आवाज आपला क्लिअर राहायला पाहिजे प्रत्येक गोष्टीचा, त्यांचे मनन लागली पाहिजे, समजलं? जळू नका. आता आम्ही याची गाणी बोलतोय तर आता पब्लिक डिमांड आहे म्हणून बोलतोय ना, का आम्हाला हौस आहे. आता आपली पारंपरिक गाणी आवडी भारी आहेत का या नवीन गाण्याला पण रस नाही त्याचा. पण आता पब्लिक डिमांड काय असते, दादा जरा उडतं अंगण कसं नाचताना. आता आपण कोंबड्याने बांग दिली का कशी पब्लिकला फक्त कॅशो वाजलं का पब्लिक टांगड्या वर करून नाचायला सुरुवात. आईचं गाणं लागलं का कसं एकदम पद्धतशीर, पहिला आईचं लगेच डोंगरच दिसते. आम्ही काय आमचा काय खेळ नाही मदाऱ्याचा, आम्ही काय हे नाही करत, आम्ही काय मदारी नाचवणार, आम्ही पण देवीची गाणीच बोलायला जातो, तुम्ही पण तेच करा. उगाच लोकांना टॉन्ट मारून याचे करून दाखवा रे.
नावं ठेवण्यापेक्षा ना तुम्ही त्याच्यावर नाही ना, त्याच्यावर तुम्ही मेहनत करा.
याच्या
ज्या ज्या लेवलला किंवा आज 15 वर्ष झाले मंडळ चालवतोय संकेत तू हे, तर भरपूर प्रकारची पोरं बघितलीस, भरपूर प्रकारची तू.
नाही, मी 10 वर्ष झाली चालवते.
हा
बाकीचे दादा आता पाठीमागे आपला रुपेश दादा आहे. तर जेव्हा मंडळ जेव्हा चालू झालं तेव्हा आपला स्वर्गीय आपला सर्व सर्वे मयूर कोळी, कैलासवासी मयूर भास्कर कोळी यांनी हा आपल्या गावामध्ये या मंडळाची उभारणी केली.
हा हा, आपला रुपेश आहे.
पण त्यांना पण काय करणार शेवटी.
नाही, मला काय बोल, त्या गोष्टीची कदर ठेवा बस, की आपण एवढ्या वर्ष आज झाला आपली परंपरा जपतोय, आपल्या विटाव्या गावाची परंपरा जपतोय. चल, जे कोणी नाही मानत परंपरा वगैरे ते मला माहिती नाही, पण आपण जी जपतोय संकेत परंपरा, म्हणजे आगरी कोळ्यांची झाली किंवा आपल्या ज्या कोली बांधवांची जुन्या पारंपरिक गीतं झाली किंवा आत्ता येणारी ही नवीन ट्रेंडिंगची गीतं झाली.
हम्म. हा.
चल, आपण कुठल्या प्रकारची ती बैलगाडा वगैरे किंवा अशी गाणी तर आपण जागरणाला घेत नाहीत.
अरे पण मी काय बोलते, ऐक ना, मी काय बोलते,
आपण घेतो ती देवाचीच गाणी घेतो, पण जी वरच्या पट्टीची घेतो. तर तुम्हाला जर खरंच तुम्हाला ती गाणी घ्यायची असेल तुम्ही पण घ्या, तुमच्यात असेल तर तुम्ही पण घ्या, असं काय प्रॉब्लेम नाही. जे आम्हाला येतं ते आम्ही घेणार ना, जो आपला जॉनर आहे किंवा.
नाही रे, नाही, आपण सगळे जॉनर बोलतो, पण आता काय माहितीये आपण काय चालवतो, शो, लाईव्ह शो सिंगिंग करतो असं म्हणजे काय स्टेज कॅसेटची गाणी,
हम्म. हा. हा. नाही नाही नाही, कॅसेटची गाणी लाईक ऑर्केस्ट्रा.
कॅसेट ऑर्केस्ट्रा.
आता कुठलं ना कुठली जी जुनी गाणी बनवतात आता आजकाल, जेवढी जुनी गाणी होती ना ती सगळी कॅसेटमध्ये झाली.
आता आता लोकांपर्यंत कसं पहिला कसं होतं का, पहिला कॅसेट नव्हती.
सुपली सोन्याची झाली वगैरे अशी ती जेवढी गाणी आहेत, गाणं वगैरे झाली, ती पण कॅसेट गाणीच झाली ना आता. हा हा.
जेव्हा आपली जुनी लोक होती, आपले आजा पंजा डोकरा डोकरी सगळे, त्या टायमाला कॅसेट नव्हती. तेव्हा ही आपली जी बायांची गाणी बोललं, प्रत्येक गावान एक तरी मंडळ असायचं गाण्याचं. आता मला तर माझ्या अंदाजानुसार माझी मम्मी तर सांगायची का आपल्या गावात पण गाणी बोलायचे, जे शाहीर दामोदर विटावकर होते ते पण असायचे. माझ्या जेव्हा स्वतःच्या बाया होत्या तेव्हा मी भिवंडीचं डुंगा गाव आहे माझ्या मावशीचं गाव, तिथून माणसं म्हणजे तिथून ते पोरं आलेली गाणी बोलायला. का म्हणजे मला तेव्हा अजून आठवतंय का त्या बायांच्या गाण्याचं मंडळ आहे. नंतरला मग कसं ट्रेंड चेंज झाला, आपण थोडं नवीन वर्तमानाकडे गेलो. कॅसेट्स आल्या, कॅसेट्स नंतर सीडी झाल्या, सीडीज नंतर आता
युट्यूब चालू आहे, युट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, सगळं ट्रेंडला आता झालं.
युट्यूब चालू आहे. सगळ्या गोष्टींचा
आणि त्याच्यामध्ये आपण जर जुनं घेऊन बसलो, चल असं नाही बोलत जुनं घ्यायचंच आहे, पण काय माहितीये का, आता जे लोकांना हवंय ते पण दिलं पाहिजे ना.
जुनं घेऊन.
आपणच आपलं आपलं एखाद्या जुनं गाणं असेल, लोकांना नसेल समजत, त्याच्यात रस नसेल, तर आपण एखाद्या नवीन, तर आपण त्यांच्याशी कनेक्टेड राहतो.
अरे पण यांना आवरी अक्कल नाही का जी आपली जुनी, म्हणजे आता आम्ही नवीन गाणी घेतून तर आम्ही का त्याच्यावर का पॅड लाविलाय का सॅम्पलर लावलाय का हे लावलंय.
आपल्या एकाच ठेक्यात घेतो ना, बायांच्याच ठेक्यात घेतो ना.
अरे बायांच्या ठेक्यान जवरी मजा आहे ना त्या गाण्याना, ती बरं घ्या आणि बघा मग समजेल. नुसतं ते दात वाचून लोकांना बोलण्यापेक्षा.
आता माझ्यासोबत आपला आलाय साईनेश, तो तुम्ही त्याचा ऐकू शकता. साई, गाणं बोल एखादं कुठलं. ते पण पोहोचलेले आहेत.
वरनं हात घालून काच बंद कर.
कोण आयडी? ओमकार. तो ओमकार माहिती आहे कसा आहे, बैल. आमच्या घरातला बैल आहे, ह्यो बाहेरचा बैल आहे. सामान घ्या, चला पटापट. हे तुम्ही बघू शकता, आपल्या गावातले समाजसेवक श्री संतोषजी तोडकर, त्यांच्या म्हणजे हे सौजन्य जे लिहिले चंद्रकला त्यांच्या आई आहेत, त्यांनी आपल्याला हा स्पीकर स्पॉन्सर केला होता.
त्यांची आई.
आत्ताच केला जस्ट एक 15 दिवस अगोदर. चला तर मंडळी, भेटूया आपण डायरेक्ट त्यांच्या आता घरात, म्हणजेच निलेश भाऊ गवस यांच्या घरी. कंटिन्यू राहा आणि ब्लॉग बघा. मंडळी, आम्ही आता चाललोय आपल्या करणच्या गाडीवर नाश्ता करायला. तर माझ्यासोबत आहे संकेत आणि आम्ही आमच्या पोराला टाकू त्याला नाश्ता करायला. ॲक्च्युली त्यांना पण सांगितलं तिकडे नाश्ता करा. आम्ही तर गाडी आपली रिपेअरिंग करायला दिली इको. स्वतः चाललोय नाश्ता करायला. मला भूक लागली खूप. कामावरनं आलो हाफ डेने आणि मी काय खाल्लं नाही. तर खाली पोटी काय गाणी होतील नाही ना. <laughs> थोडासा तिकडे त्यांना टाईम आहे म्हणून आम्ही बरं नाश्ता करून येतो. चला मंडळी, भेटूया आपण आता नाश्त्याच्या ठिकाणी. काय नाही खाणार? मेंदूवडा.
मेंदू वडा म्हणजे मेंदूला म्हणजे ताकद गाणे आठवायला.
हा करण, हा बघा, हा करण. हा ताकद. मी मसाला डोसा खाणार आहे. <laughs>
डोशावर मग गाणे लिहून शिके.
चलो भेटूया.
नमस्कार केला माझ्या गणपती देवाला, नमस्कार केला माझ्या गणपती नमो मी कोणाला ना तुकारे गण गण नमो मी कोणाला.
अरे या या कुंकवाचा मान
आईचा. या या कुंकवाचा मानकांचे आईचा. अरे या या कुंकवाचा मान माझे कुंकाई आईचा, माझी शीतलाई देवीचा, अशी कारल्याची एकवीरा बसली डोंगराचे कापरी माझी पाऊल ग, लागली आता जीवनात सोन झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोन झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोन झालं ग.
लागले आता ओल ग उमटलं पाऊल ग, लागले आता ओल ग उमटलं पाऊल ग, आई तू ये न गेल ग आई तू ये न गेल ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोन झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोन झालं ग, तुझ्या
अंबाबाई. घरात आनंदवन केलं तू माझं.
घरात आनंदवन केलं तू माझं, घरात आनंदवन केलं तू माझं.
नित्यनेमान तुझं मुखी नाम रोज, घरात आनंदवन केलं तू माझं.
घरात आनंदवन केलं तू माझं.
अंबा कलकडात पाणी ग अंबा, पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल, पाणी कशाने लाली लाल ग लाली लाल, एकरी पाया कांदीला कांदीला, गवंड्यानं बांधिला ग बांधिला, पुण्या गवंड्यानं बांधिला ग बांधिला.
खेळ दैवाचा ग तिचा, खेळ दैवाचा ग तिचा.
लागली राजाला खेळादी माया शक्तीचा,
खेळादी माया शक्तीचा, खेळादी माया शक्तीचा.
कुणाला सांगायला, कुणाला सांगायला. अंबाबाईनं राजाला लावला जोगवा मागायला, अंबाबाईनं राजाला लावला जोगवा मागायला,
अंबाबाईनं राजाला लावलाय जोगवा मागायला, अंबाबाईनं राजाला लावलाय जोगवा मागायला,
अंबाबाईनं राजाला लावला जोगवा.
मंडळी, आम्ही आता कॉल वाजून घरी आलोय, म्हणजे मी आणि सायनिश आलोय. बाकी सगळेजण जेवायला थांबलेत आणि माझा उपास आहे, सो मी जेवलो नाही. चला तर मंडळी, आपण आता जाऊया घरी. उपास म्हणजे तसा मला उपास नाही, खाल्लं मी मग अशी नाश्ता भरपूर केला, त्याच्यामुळे मी थांबलो नाही, कारण हा खूप वैतागला होता सायनिश, त्याच्यामुळे पटकन त्याला मी बघा घरी आणलं. चला तर मंडळी, भेटूया आता उद्याच्या भागात, म्हणजे उद्याच्या कॉलला. आपला 2 तारखेला, म्हणजे उद्यासुद्धा कॉल आहे. सो ठाण्याला कॉल आहे, तो आपण भेटूया डायरेक्टली उद्या. आणि मग आजच्या भागातला तुम्हाला जास्त व्हिडिओ क्लिप मला दाखवता नाही येणार, कारण व्हिडिओ काढायलाच कोण नव्हतं. माझ्यात माईक होता, मोबाईल होता. सो जास्त व्हिडिओ काढल्यानंतर मला व्हिडिओ भेटल्यास मी तर त्या टाकेनच नक्कीच. चला मंडळी, भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर हा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, आई माऊलीचा उदो.